शहरात रात्री 10 नंतर जमावबंदी असताना पालकमंत्री चौका चौकात कार्यकर्त्यांसोबत चहा घेत बसल्याचा सणसणीत आरोप शिवसेनेचे शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी केला आहे. त्याचबरोबर पालकमंत्री जयकुमार गोरे व आमदार देवेंद्र कोठे यांच्यावर राजकीय षडयंत्र रचल्याचा आरोप देखील त्यांनी यावेळी केला. प्रभाग 7 मधील मराठा समाजाचे नेतृत्व अमोल शिंदे, प्रभाग 5 मधील दलित नेते आनंद चंदन शिवे, तर प्रभाग 15 मधील धनगर समाजाचे नेते नरोटे यांना संपवण्याचा पुरेपूर डाव रचला जात आहे, असा दावा यावेळी त्यांनी पत्रकार परिषदेत केला.
काल तर कहर झाला साहेब, इतका मोठा कहर. पालकमंत्री महोदय आणि देवेंद्र कोठे रात्री 2 वाजेपर्यंत सगळ्या लोकांना, बसलेल्या लोकांना 10 वाजता पोलीस काट्या मारून पाठवत होते आणि रात्री 2 वाजता पालकमंत्री स्वतः प्रभाग क्रमांक 5, 6, 7, 15 ह्याची फिल्डिंग लावण्याकरता काय काम करत होते? सगळीकडे एकीकडे पोलिसांना सोबत घेऊन कॅनव्यातनं चुकीच्या पद्धतीचं काम सुरू होतं. रात्रभर पैसे वाटण्याच्या मोहीममध्ये मला वाईट वाटतंय की ज्या लोकांनी सोलापूर सांभाळलं पाहिजे पालकमंत्री या नात्यानं, त्यांना कॅनव्यात घेऊन जाऊन लोकांना पैसे द्यायची वेळ आली. ही परिस्थिती आहे. कार्यकर्ता सापडत नाही, कुणी घ्यायला तयार नाही, अशी परिस्थिती असताना या देवेंद्र कोठेंनी त्यांना दिशाभूल करून या चारी प्रभागामध्ये रात्री कित्येक वाजेपर्यंत बसवलेलं आहे. ह्याचे मी तुम्हाला फोटो सहित ते रात्री कुठं बसले होते, काय काय करत होते हे दाखवू शकतो. याचं कारण आहे की खुलेआम आहे त्या गोष्टी. तुम्ही बघा, पालकमंत्री स्टँड एरियामध्ये पान टपरीवर बसून दोन्ही प्रभागाची फिल्डिंग लावत बसले होते. एकीकडे पब्लिकला 10 वाजता फिरायचं नाही म्हणून सांगता आणि स्वतः कॅनवा घेऊन या यंत्रणेचा अशा पद्धतीचा गैरवापर करत बसणार.